आत्ता आपण कोरोनाच्या काळात आहोत आणि ह्या काळात कोरोनाची लस कधी येते याकडेच आपलं सगळं लक्ष आहे. भारतात ऑक्सफर्ड आणि पुण्याचं सिरम इन्स्टिट्यूट मिळून एक लस आणणार आहेत आणि ह्या लसीकडेच आपल्या सर्वांचं लक्ष लागलं आहे. ही सिरम इन्स्टिट्यूट पुण्याची तशी बघितलं तर खूप जुनी आहे आणि खूप मोठी आहे, पण या सिरम इन्स्टिट्यूटच्या मोठे होण्यामागे एक छुपं कारण आहे. ते छुपं कारण तुम्हाला माहिती असायला पाहिजे. ही कारणं नेहमी छुपी असतात, कारण ह्या इन्स्टिट्यूट ज्या खाजगी आहेत त्या मोठे होण्यामागे सरकारचा आणि राजकारण्यांचा फार मोठा हात असतो आणि त्यामुळेच आपली सरकारी इन्स्टिट्यूट जी असतात ती डबघाईला जातात आणि या खाजगी इन्स्टिट्यूट मोठे होतात. सिरम इन्स्टिट्यूटची कथा पण काहीशी तशीच आहे. खरं तर पुनावाला हे हॉर्स ब्रीडिंगमध्ये आणि हॉर्स रेसिंगमध्ये खूप मोठं नाव होतं, पण जेव्हा त्यांचे घोडे हे अश्वशर्यतीत नाकाम राहायचे, जेव्हा ते वयस्कर व्हायचे, तेव्हा ते हे घोडे हाफकिन इन्स्टिट्यूटला पुरवायचे. हाफकिन इन्स्टिट्यूट ही लस शोधून काढणारी शासकीय अशी खूप मोठी संस्था आहे. अनेक लसी त्यांनी शोधून काढल्या आहेत, अनेक औषधं त्यांनी शोधून काढली आहेत आणि मग हे घोडे ते हाफकिन इन्स्टिट्यूटला द्यायचे आणि हाफकिन इन्स्टिट्यूट या घोड्यांचा वापर करून लस निर्माण करायचे. हळूहळू पुनावाला यांचं त्याकडे लक्ष गेलं की आपले घोडे जिथे जातात आणि जिथून लस निर्माण होते ती लस आपण का नाही निर्माण करायची, आणि म्हणून पुनावाला यांनी सिरम इन्स्टिट्यूट स्थापन केलं. आता गंमत बघा, या सिरम इन्स्टिट्यूटमधून संचालक म्हणून आपल्या मुंबईतील एक खूप प्रतिष्ठित सामाजिक नेते हे पुण्याला गेले आणि ते डायरेक्टर म्हणून राहिले. त्यांचं नाव कुठे प्रसिद्ध होत नाहीत, पण ते डायरेक्टर होते, ते त्यांच्या बोर्डावर आहेत. आणि तेव्हापासून आणि त्यानंतर अतिशय नियोजितपणे एक वेगळाच खेळ सुरू झाला. आपल्या हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये पोलिओच्या लसीपासून सर्पावरील औषध, खोकल्यावरील औषध असं अत्यंत उत्तम प्रतीचं, बिना भेसळीचं आणि अत्यंत स्वस्त किमतीत तयार होतं. पण हाफकिन इन्स्टिट्यूटच्या उत्पादनांची सरकार कधीही जाहिरात करत नाही. ते शक्यतो विकलं जाणार नाही याकडेच सरकारचं लक्ष असतं. या हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये एक छोटंसं दुकान आहे, त्या दुकानात त्यांची सगळी उत्पादनं मिळतात, पण याच्याबाबत तुम्हाला आम्हाला कोणालाच माहिती नाही. अगदी खोकल्याचं औषध तर इतकं चांगलं आहे हाफकिन इन्स्टिट्यूटचं की दुसरं कुठलंही खोकल्याचं औषध घ्यायला तयार गरजच नाही. पण सरकार याची कधीही प्रसिद्धी करणार नाही. ते औषधं कधीही आपल्याला इतर दुकानात उपलब्ध होतील यासाठी कधीही प्रयत्न करणार नाही. आपल्याला हे औषधच माहिती नाही आहे, कारण हे औषध बाजारात आलं तर या सगळ्या खाजगी कंपन्या संपून जातील आणि हाफकिनचंच औषध चालेल आणि हे सरकारला नको आहे. सर्पदंशावरती सुद्धा हाफकिनचे औषध आहेत, पोलिओचे डोससुद्धा हाफकिन तयार करतं, सगळं हाफकिन तयार करतं.
आणि सरकारचीच आहे हाफकिनची इन्स्टिट्यूट, पण अत्यंत पद्धतशीरपणे हाफकिन इन्स्टिट्यूटला मारण्याचा एक उत्तम प्रोग्रॅम सरकारने निर्माण केला आणि गेले अनेक वर्ष सातत्याने हा राबवला जातो आहे. म्हणजे हाफकिन इन्स्टिट्यूटवरती ज्या माणसांची शैक्षणिक पात्रता नाही त्यांना नेमण्यापासून हा उद्योग सुरू झाला आहे. हाफकिन इन्स्टिट्यूटला मारायचा आणि सिरम इन्स्टिट्यूटची लस बाजारात येऊ द्यायची, हा प्रकार कशा तऱ्हेने होतो? तर हाफकिन इन्स्टिट्यूटला एखादी ऑर्डर आली किंवा एखादी लस त्यांना निर्माण करायची असेल तर त्यासाठी जे रॉ मटेरियल लागतं त्या रॉ मटेरियलची ऑर्डरच सरकार देत नाही. आणि मग खूप आरडाओरड झाली की रॉ मटेरियल येत नाही आहे, रॉ मटेरियल येत नाही आहे, की मग सरकार जातं आणि ऑर्डर देतं. तीसुद्धा ऑर्डर जितका पाहिजे तितक्याची ऑर्डर कधीच नसते, नेहमी कमीच ऑर्डर असते आणि ती इतक्या उशिरा येते, इतक्या उशिरा येते की तोपर्यंत ती लस सिरम इन्स्टिट्यूट पुण्याची बनवून टाकतं आणि मग ही पुण्याची खाजगी सिरम इन्स्टिट्यूट ही लस विकतं आणि मग हाफकिन इन्स्टिट्यूटकडे लसीची एकही ऑर्डर येत नाही. हाफकिन इन्स्टिट्यूटला परदेशातून भरपूर ऑर्डर येतात, आफ्रिका असेल, आशिया असेल, अनेक देशातून त्यांच्याकडे ऑर्डर येतात. पण ही ऑर्डर कशी पुरी होऊ द्यायची नाही याची सरकार पूर्णपणे तयारी करतं. पहिली गोष्ट म्हणजे त्यांना रॉ मटेरियल पोचू द्यायचं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे रॉ मटेरियल पोचलं तर अशा तऱ्हेने म्हणजे जवळजवळ 1-1.5 वर्षांनी पोचवायचं की त्यांना मिळालेली परदेशातून मिळालेल्या सगळ्या ऑर्डरी ह्या कॅन्सलच होतील. ही सगळी दक्षता सरकार घेतं आणि त्यामुळे हाफकिन इन्स्टिट्यूट इतकी चांगली इन्स्टिट्यूट असून, तिथे संशोधन केंद्र असून आज तिथे कसलंही संशोधन केलं जात नाही. आज तिथे जी लस बनते, जिथे जी खोकल्याची औषधं मिळतात ती बाजारात येऊच दिली जात नाहीत. हाफकिन इन्स्टिट्यूटला ऑर्डर मिळू नये यासाठीच सरकार सगळं प्रयत्न करते आणि जेव्हा जेव्हा सरकार ह्याच्यात यशस्वी होतं तेव्हा तेव्हा या लसी आणि ही औषधं पुण्याची खाजगी सीरम इन्स्टिट्यूट काढते आणि सीरम इन्स्टिट्यूट श्रीमंत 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 मोठी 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 होत चालली आणि हाफकिन इन्स्टिट्यूट लयाला जात चालली. हे सरकारचं धोरण आहे. कुठलंही सरकार असो, भाजप शिवसेनेचं सरकार असो, राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार असो, कुठलंही सरकार असो, हाफकिन इन्स्टिट्यूटकडे मुद्दामून जाणून बुजून दुर्लक्ष केलं जातं. त्यांची एकही ऑर्डर पूर्ण होऊ नये यासाठी प्रयत्न केले जातात. एखादी लस त्यांनी काढायला सुरुवात केली, एखादं औषध त्यांनी काढायला सुरुवात केलं, उदाहरणार्थ सर्पदंशावरती अत्यंत उत्तम औषध हाफकिन इन्स्टिट्यूटकडे आहे. आपल्या गावागावात सर्पदंशाने माणसं मरतात, त्यांना औषधं मिळत नाहीत. हाफकिन इन्स्टिट्यूटनी एक छानसा किट केलेलं आहे, जी पावडर आहे, त्या पावडरीमध्ये फक्त पाणी मिसळायचं आणि ते मासात ते इंजेक्शन द्यायचं आणि हे इंजेक्शन दिलं तर तो माणूस तिथे वाचतो. प्रथम त्यांनी वाचणं गरजेचं असतं, त्यामुळे तो माणूस तो वाचतो आणि मग त्याला आपल्या रुग्णालयात पोचवता येतं. हे किट केवळ 700 रुपयाचं आहे. काय महाग आहे या किटमध्ये?
पण हे किट कुठल्याही ग्रामपंचायतीत पोचू नये अशी सरकारची इच्छा आहे. हे किट कुठल्याही सरकारी दवाखान्यात पोचू नये अशी सरकारची इच्छा आहे. आणि त्यामुळे इतकं उत्तम किट हाफकिननी करूनसुद्धा या किटचा कधीही प्रचार केला नाही, कधी प्रसार केला नाही, कधी ते विकत घेतलं नाही, कधी ते कुठल्याही सरकारी रुग्णालयात पोचवलं नाही, कधी कुठल्याही ग्रामपंचायतीत पोचवलं नाही. का नाही पोचवलं? एखादी लस त्यांना निर्माण करायला सांगतात आणि मध्येच ती ऑर्डर बंद करून टाकतात. हे असं नसतं होत. लस काढण्याची एक खूप मोठी प्रक्रिया असते. लस तयार करायची असेल तर त्याची एक खूप मोठी प्रक्रिया असते. त्यामुळे तुम्ही एकदा ऑर्डर द्याल आणि एकदम ऑर्डर बंद कराल, एक दिवशी सरकार एकदम उठतं आणि म्हणतं चला चला ही लस तयार करा, तर हाफकिन इन्स्टिट्यूटवाले म्हणतात आम्ही अशी लस लगेच तयार नाही करू शकत. त्याच्यासाठी रॉ मटेरियल लागतो, त्याच्यासाठी वेळ लागतो आणि हा वेळ मिळाला की आम्ही ही लस तयार करू शकतो. त्यामुळे तुम्ही सातत्याने आम्हाला ऑर्डर मिळेल ह्याकडे लक्ष द्या. जर सातत्याने ऑर्डर मिळत गेली तर सातत्याने आम्ही ही लस तयार करत राहून राहून ती लस तुम्हाला जेव्हा पाहिजे असेल तेव्हा ती आमच्याकडे उपलब्धच असेल, अशी ही सोय करायची असते. पण सरकार काय करतं, एक दिवस उठतं आणि म्हणतं लस निर्माण करायची नाही, लसीचं सगळं बंद. त्याच्यासाठी विष गोळा करायला लागतं, त्याच्यासाठी रॉ मटेरियल आणायला लागतात आणि हे सगळं एकदम ठप्प करून टाकतात. एक दिवस सरकार उठतं आणि म्हणतं चला आम्हाला उद्याच्या उद्या ही लस निर्माण करून द्या. मग विष कुठून आणायचं, मग रॉ मटेरियल कुठून आणायचं, मग सगळं सामान कुठून आणायचं? हे काहीच मिळत नाही. ऐन वेळेस काय मिळतं? आपल्या घरातसुद्धा काही मिळत नाही तर सरकारमध्ये काय मिळणार आहे? आणि मग ऐन वेळेस काही मिळालं नाही की हाफकिन इन्स्टिट्यूट त्यांची ही मागणी पूर्ण करू शकत नाही आणि मग हाफकिन इन्स्टिट्यूट मागणी पूर्ण करू शकत नाही म्हणून परत खाजगी लोकांकडे जायचं, परत पुनावालाकडे जायचं, परत सिरम इन्स्टिट्यूटकडे जायचं. सिरम इन्स्टिट्यूट मोठे झाल्याबद्दल आम्हाला काहीच खंत नाही आहे, मोठं व्हावं प्रत्येकाने. पण आपलं जी खाजगी एक चांगली उत्तम इन्स्टिट्यूट आहे हाफकिन इन्स्टिट्यूट, ती मारून, पद्धतशीरपणे मारून, त्याच्या ऑर्डरी पूर्ण होत कशा नाहीत हे बघून त्यांनी निर्माण केलेल्या लसला बाजारात काही मागणी मिळणार नाही याची खात्री करून घेऊन ती हाफकिन इन्स्टिट्यूट संपवायची आणि एक खाजगी सिरम इन्स्टिट्यूट मोठी करायची, हा प्रकार जर सरकार करत असेल तर तो अत्यंत निंदन त्याचं केलं पाहिजे. हे होता कामा नये. आणि म्हणून सिरम इन्स्टिट्यूट जेव्हा मोठे होते तेव्हा साहजिकच हाफकिन इन्स्टिट्यूटची आठवण येते. आज हाफकिन इन्स्टिट्यूटच्या प्रचंड पुण्यातील जागेवरती सरकारचा डोळा आहे. आज हाफकिन इन्स्टिट्यूटच्या मुंबईतील प्रचंड मोठ्या जागेवरती सरकारचा डोळा आहे. हाफकिन इन्स्टिट्यूट त्यांना बंदच करायचं आहे आणि ते बंद करणार. आणि जेव्हा हाफकिन इन्स्टिट्यूट बंद करणार तेव्हा एखादं खाजगी इन्स्टिट्यूट लस काढेल तेव्हा ती भारतीयांसाठी मोफत तर 100% असणार नाही आणि ती स्वस्तही असणार नाही. आज हाफकिन इन्स्टिट्यूटची कॉम्पिटिशन आहे म्हणून बाकीच्या इन्स्टिट्यूट ज्या खाजगी आहेत त्यांच्यावरती लगाम बसला आहे. ज्या दिवशी हाफकिन इन्स्टिट्यूट बंद होईल तेव्हा आपल्याला ह्या खाजगी इन्स्टिट्यूटच्या पायाशी बसावं लागेल आणि त्यांचे पाय धरावे लागतील.
त्यामुळे सत्य काय आहे हे जाणून घ्यायला पाहिजे आणि ते तुमच्यापर्यंत पोचवावं असं मला वाटलं, म्हणून हा व्हिडिओ. धन्यवाद.